मायबाप जनतेने जो काही विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे आणि विश्वास दाखवत असताना या महाड तालुक्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी सीट आमची निवडून आलेली आहे. की ही निवडणूक आपण कार्यकर्ता म्हणून लढायची आणि विकास गोगावले निवडणूक न लढता कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली. खडा आता आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी खडा टाकला आणि राजकारणामध्ये कधी स्पष्ट बोलायचं नसतं, काही गोष्टी झाकून ठेवायच्या असतात.
विकास स्पष्ट बोलतात ना,
नाही नाही नाही, ज्या वेळेला स्पष्ट बोलायची वेळ त्यावेळेला बोलणार.
त्याचं लक्ष लागून राहिलं महाडमध्ये नेमकं काय होणार या ठिकाणी आपण बघलो पाहिलं. या ठिकाणी मंत्री भरतशेठ गोगावलेंचे सुपुत्र विकास गोगावले विजय आपल्या विकासजी, खरंच स्वागत आहे, अभिनंदन आपलं. काय सांगा, संपूर्ण राज्यात लक्ष लागलं होतं की काय नेमकं होणार?
राज्याचं लक्ष लागलं होतं, परंतु आपल्या सर्वांना कल्पना असेल की माझ्या संपूर्ण मायबाप जनतेने जो काही विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे आणि विश्वास दाखवत असताना या महाड तालुक्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी सीट आमची निवडून आलेली आहे. आणि निवडून येत असताना लोकांनी निवडणूक हाती घेतली होती, कारण की ज्या पद्धतीने पाच पक्षाविरुद्ध भरत शेट्टी लढाई या ठिकाणी सुरू झाली आणि शिवसेना एकटे चलो नाराने या ठिकाणी निवडणूक लढली आणि त्या अनुषंगाने ज्या वेळेला पक्ष नेतृत्वाने जबाबदारी दिली, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आदरणीय भरतशेठ गोगावले असतील, या तिन्ही नेतृत्वाने ज्या वेळेला मला संधी दिली त्यावेळेला कार्यकर्त्यांनी ठरवलं की ही निवडणूक आपण कार्यकर्ता म्हणून लढायची आणि विकास गोगावले निवडणूक न लढता कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली.
एकंदरीत सगळे पक्ष एकत्र होते आणि कुठेतरी विकास गोगावले वेगळे होते, काय वाटलं असं?
नाही, एकत्र म्हणजे काय झालं की आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना ही अलायन्स व्हावी ही आमची मनापासून इच्छा होती, परंतु काही राजकीय डावपेच असतात आणि त्याप्रमाणे काही झालं असेल, मला कल्पना नाही. परंतु कर्जत, खालापूर, खोपोली इकडं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अलायन्समध्ये लढली, उरणमध्ये शिवसेना भाजप अलायन्समध्ये लढली, अलिबागमध्ये नाही लढली, रायगडमध्ये या भागाच्या ठिकाणी नाही लढली. परंतु ज्या ज्या ठिकाणी अलायन्समध्ये लढली नाही तिथं तिथं काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नुकसान झालं, काही ठिकाणी शिवसेनेचं नुकसान झालं. आणि आज शिवसेने पक्षाच्या नेतृत्वाने आम्हाला आदेश दिले होते की अलायन्समध्ये लढायची आमची तयारी होती. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील आदेश दिले, आमचीही तयारी होती, परंतु काही स्थानिक लेवलच्या नेतृत्वामुळे हे झालं नाही.
काय नेमकं असं काय विकास आज स्पष्ट बोला, कसं आहे जे झालंय झालं, इलेक्शन संपलंय, पण आता विकास शेट्टी स्पष्ट बोलावं, लोकांचं असं मत आहे विकास शेट्टी स्पष्ट कोणी नेमका खूप खडा कोण टाकला?
नाही, काय आता राजकारणामध्ये नाही, खडा आता आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी खडा टाकला आणि राजकारणामध्ये कधी स्पष्ट बोलायचं नसतं, काही गोष्टी झाकून ठेवायच्या असतात.
विकास शेट्टी स्पष्ट बोलतात ना,
नाही नाही नाही, ज्या वेळेला स्पष्ट बोलायची वेळ त्यावेळेला बोलणार, परंतु आज ही वेळ नाहीये. आणि पुढे देखील आता सत्तांतर होणार आहे, त्यावेळेला भाजप आणि शिवसेना जरी एक आली तरी जिल्ह्यामध्ये दोन्ही पक्ष मिळून एकत्र सत्ता परिवर्तन होऊ शकतं असं मला वाटतं.
अध्यक्ष म्हणून
मी कुठं स्टेटमेंट दिलं नाही की मला अध्यक्ष व्हायचं आहे किंवा काय व्हायचं आहे. मी फक्त एवढंच सांगितलं आहे की पक्ष नेतृत्व
लोकांच्या मनामध्ये आहे ना,
जो आदेश देईल त्या आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांनी मला लोकसभेला सांगितलं त्यावेळेला मी गप्प बसलो. धैर्यशील पाटील साहेबांनी आता राज्यसभेचे खासदार आहेत त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं त्यावेळेला मी गप्प बसलो. सतीश धारप साहेबांनी मला सांगितलं त्यावेळेला मी गप्प बसलो. आणि म्हणून पक्ष नेतृत्व जो आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही काम करणारे कार्यकर्ता.
लोकांच्या मनामध्ये आहे, पण विकासजीच्या मनात नेमकं काय?
माझ्या मनामध्ये काय, मी कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे,
लोकांच्या मनामध्ये विकासशील आहे ना.
मी कार्यकर्ता म्हणून काम करणारा आहे आणि म्हणून जे कार्यकर्ते ठरवतील त्याप्रमाणे काम करत आहे.
आपल्यावरती आरोप झाले, कोर्ट प्रकरण झालं, पोलीस केसेस झाले, कसं पाहताय हो?
नाही तर त्या गोष्टी आता काही गोष्टी कोर्टाच्या आहेत, त्यामध्ये मी काही जास्त बोलणार नाही, कारण की न्यायालयीन प्रकरणामध्ये मी बोललं असं होणार नाही. जे न्यायदेवतेने जे आदेश दिले त्या न्यायदेवतेचा आम्ही नेहमी सन्मान राखत चालेल आणि पुढे देखील आयुष्यामध्ये राखणार, कारण की न्यायदेवता न्यायदेवता आहे. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन, पोलिसांचाही देखील आम्ही मान सन्मान या ठिकाणी करत असतो. म्हणून आम्हाला जे जे काय ते सांगतील त्या त्याप्रमाणे आम्ही करणार.
आपले वडील या ठिकाणी पालकमंत्रीपद मिळालं नसतं, आपलं ध्वजारोहणचा हक्क आपल्याला मिळाला. आता असं वाटतंय पालकमंत्रीपद आपल्याला मिळेल?
आता बघूया फडणवीस साहेब, शिंदे साहेब काय नेतृत्व, काय निर्णय घेत आहेत ते त्यांनी दिली तर नक्कीच या ठिकाणी होईल.
आता हा जो संघर्ष आहे तटकरे कुटुंबासमोर, हा पुढे असं कायम कसं?
संघर्ष असा नाहीये, संघर्ष त्यांनी सुरू केला, संघर्ष आम्ही नाही सुरू केला. कसं आहे की आता रामदासभाई कदम आमचे शिवसेना पक्षाचे नेते आहेत. आदरणीय रामदासभाईंनी सर्वात पहिली सीट कुणाची डिक्लेअर करायला लावली असेल स्वतःच्या तोंडातनं, ती सुनील तटकरे साहेबांची. त्यानंतर आदरणीय आमदार महेंद्र दळवी साहेब असतील, यांनी स्वतःच्या तोंडातनं सीट त्यावेळी डिक्लेअर केली की तटकरे साहेबांची, की आम्ही युतीत लढणार आहोत, आमचे उमेदवार सुनील तटकरे साहेब फायनल झालेले. आणि आज ते दोन्ही नेतृत्व आपल्या स्वतःच्या तोंडाने त्या ठिकाणी बोलतायत, त्याच्यावरून आपण समजून स्पष्टता काय आहे ते.
तर एवढं प्रामाणिकपणे होऊन पण तटकरे असं वागतं म्हणजे नेमकं काय म्हणायचं?
आता भारतीय जनता पार्टीलाही समजेल काय वस्तुस्थिती आहे ती, कारण की धैर्यशील दादा पाटील यांच्या मिसेस आपल्या रायगड जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचा पराभव कसा काय झाला. त्यानंतर आमचे पप्पू शेठ पाटील आहेत, तेही देखील रायगड जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, त्यांची मिसेस अर्थ आणि बांधकाम खात्याची सभापती होती, त्यांचा पराभव कसा काय झाला. इथं तर राष्ट्रवादी बीजेपी अलायन्स होती. हे जे काय मुख्य जे काय सीटा जे काय प्रतिष्ठेच्या होत्या त्या पुन्हा मुलं पडल्या. ह्याचं थोडंसं भारतीय जनता पार्टीने आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि मी तेव्हाही सांगितलं, आजही सांगतोय, आज नाही सांगणार पण 5 वर्षांनी परत परत हेच सांगेल की ज्या ज्या पक्षासोबत राष्ट्रवादीची युती झालेली आहे त्या त्या पक्षाला संपवायचे काम या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे. कारण की शेतकरी कामगार सोबत आज पक्षासोबत युती झाली, जो सर्वात 1 नंबरचा जिल्ह्यामध्ये पक्ष होता तो आज संपलेला आहे.
शेका पक्ष संपलेलं
काँग्रेस सोबत युती झाली, आज काँग्रेस संपलेला आहे. शिवसेनेसोबत युती झाली, शिवसेनेला संपवायचा प्रयत्न केला, परंतु आम्ही लढवे या असल्यामुळे त्यांनी आम्हाला संपवू शकले नाही, म्हणून आम्ही आज टिकून आहोत. आणि आज भारतीय जनता पार्टीची जे आदरणीय धैर्यशील दादा, आम्हाला वाटलं की शिवसेना भाजप राष्ट्रवादी अलायन्स मधले महायुतीचे उमेदवार असतील खासदारकीला, आज त्यांच्या मिसेसला का पाडलं? कारण की पुढचं 3 वर्षाचं भविष्य त्यांना दिसलं आणि म्हणून आज धैर्यशील दादांच्या मिसेसचा पराभव त्यांना करावा लागला.
त्याची पूर्ण दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील का?
निश्चित स्वरूपामध्ये घेतील, कारण की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे एक चाणक्य व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते एकदम बारीकीने लक्ष ठेवून होते. कोणी पक्षाच्या विरोधात काम केलं, कोणी युतीत राहून पक्षाला डॅमेज करायचं काम केलं, म्हणून याची दखल 100% फडणवीस साहेब घेणार.
महत्वाचा प्रश्न आहे, आमदार म्हणून आपल्याला भविष्यात पाहायचं
मी भविष्य काही सांगत नाही, जसं राजकारणामध्ये संधी मिळेल त्या संधीचं सोनं करणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणून राजकारणामध्ये आता पहिलं पाऊल माझं जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करायचं आहे. त्यातनं लोक जनता जनार्दन ठरवल, त्यांना माझं नेतृत्व आवडलं, पटलं, चटलं तर जे आदरणीय शिंदे साहेब आहेत, डॉक्टर साहेब आहेत, आमचे शेठ आहेत, थोरवे साहेब आहेत, दळवी साहेब आहेत, भारतीय जनता पक्षाचे काही आमदार आहेत, ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी सहमत आहे.
तुमचा संघर्षमय प्रवास पाहायला मिळतो आम्हाला एकंदरीत. जे तुमच्यावरती मतदान ज्यांनी केले त्या मतदारांना आणि कार्यकर्ता काय सांगा?
त्यांचे तर मी आयुष्यभर कधी ऋण विसरू शकत नाही आणि त्यांचे उपकार जे माझ्यावर आहेत ते मी कधी फेडू शकत नाही आणि जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवलेला आहे त्या विश्वासाला फक्त तडा जाऊन देणार नाही, अशा पद्धतीने मी काम करणार.
विकासाची कामं आता कोणती?
आता मुख्य आम्हाला काही थोडेफार गावामध्ये रस्त्याची कामं राहिली असेल, काही भागामध्ये पाण्याची 2-3 गावामध्ये प्रश्न आहेत आणि मुलांच्या थोडंफार नोकरीच्या संदर्भातला जो काही विषय तो मुद्दा घेऊन मी पुढे जाणार.
हे होते या ठिकाणी विकास गोगावले यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं या ठिकाणी कशा पद्धतीने.
कोण?
काय?
अच्छा.